प्रेक्षकांनो, pinkicha vijay असो या मालिकेमध्ये आज खूप मोठा थरार त्यांनी दाखवलाय. युवराज त्या कुठल्या तरी प्लॉट बघायला गेलाय आणि पिंकी त्याला सारखा फोन करत असते. पिंकीला काल पांढरी साडी पाठवली आहे कोणीतरी, कोणी पाठवली हे अजून त्यांनी रिव्हील नाही केलं आहे. पण आता पिंकी विचार करते भाल्या भाऊजीला फोन करून. पिंकी भाल्याला फोन करते तेव्हा त्याचा फोन लागतो. पिंकी भाल्याजवळ चौकशी करते, धनी कुठे आहात तुम्ही, नाही आहे का त्यांच्यासोबत? मग भाल्या म्हणतो मी नाही आहे दादांसोबत. मग पिंकी म्हणते बरं बरं मी बोलते तुमच्याशी. तेवढ्यात तिथे डॉल्बी येतो. डॉल्बीला पिंकी म्हणते कुठे होतात तुम्ही डॉल्बी भाऊजी, मी केव्हाची तुम्हाला पण फोन करते. डॉल्बी म्हणतो काय झालं वहिनी? अहो मी दादासोबतच होतो, दादा साताऱ्याजवळ गेलाय प्लॉट बघायला, तो इस्टेट एजंट आहे ना तुम्ही पाठवलेला. पिंकी म्हणते कोण इस्टेट एजंट? आता डॉल्बी म्हणतो अहो तो इस्टेट एजंट आहे ना, त्याने सांगितलं की दुसरीकडे जागा आहे साताऱ्याकडे, मग दादा तिथे गेलाय बघायला. आता पिंकी म्हणते काय, अहो डॉल्बी भाऊजी मी कुठल्याच माणसाला पाठवलं नव्हतं, कोणाला भेटायला गेले धनी, कुठे गेले नेमके? तर डॉल्बी म्हणतो अहो असं काय करता वहिनी, तुम्हीच पाठवलं ना त्या माणसाला. वहिनी काय झालंय मला सांगा, तुम्ही एवढ्या का घाबरलायत? पिंकी म्हणते काही नाही झालंय डॉल्बी भाऊजी. डॉल्बी विचारत असतो काय झालं, तुम्ही इतक्या का घाबरलायत? तेव्हा आता रिक्षावाला येतो तिथे, डॉल्बीला म्हणतो दादा माझे पैसे देऊन टाकता का, मला लई उशीर होतोय. डॉल्बी म्हणतो अहो हा हा देतो मी पैसे, पण माझं ते ऑनलाईन ट्रान्सफरच नाही होते, मी तुम्हाला घरातून कॅश आणून देतो. पिंकी म्हणते थांबा भाऊ मी येते तुमच्याबरोबर, मला सातारा रोडवर घेऊन चला, मी पैसे देते तुम्हाला सगळे. डॉल्बी म्हणतो वहिनी काय झालंय, कुठे चालल्या तुम्ही, मला सांगता का ओ वहिनी? आता पिंकी एवढं बोलो बोलोस तर रिक्षात जाऊनही बसते. डॉल्बी घरात येतो तेव्हा ती पांढरी साडी आणि चिठ्ठी बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो खूप घाबरतो. पण तेवढ्यात संग्राम त्याच्या आईशी बोलत बोलत खाली येत असतो. आता युवराजचा गेम संपला, टाटा बाय बाय खतम. आणि मग हा खूप चिडतो डॉल्बी आणि म्हणतो संग्राम तुझी हिंमत कशी झाली, तुला लाज नाही वाटत का, माझ्या दादासोबत असा वागतोस? आता ती चित्रा डॉल्बीवर ओरडते, ओ डॉल्बी भाऊजी येड लागलाय का तुम्हाला, संग्राम भाऊजीवर कसले आरोप करताय? डॉल्बी म्हणतो मी आरोप नाही करत आहे, माझ्याकडे सबूत आहे, यानं पिंकी वहिनीला पांढरी साडी पाठवली, माझ्या युवराज दादाच्या जीवावर उठतो काय? आता हा डॉल्बी त्याच्याशी हातापाई करायला लागतो, पण संग्राम डॉल्बीवर भारी पडत असतो. चित्रा आता आरडाओरडा करायला लागते मोठ्या मोठ्याने. मग तिथे सुशीलाबाई येतात आणि म्हणतात काय रे काय चाललंय हे सगळं? पण ही सुरेखा मात्र तिथे उभं राहून नुसती गंमत बघत असते. हा आता पिंकी रिक्षातून जाताना दाखवली आहे त्यांनी नेहमी मध्ये मध्ये, ती पिंकी युवराजच्या मागावर गेली आहे, त्या साताऱ्याकडे कुठे प्लॉट आहे म्हणे गावाबाहेर, तिकडे गेला युवराज. आणि पिंकी रिक्षावाल्याला म्हणत असते लवकर चला भाऊ. आता सुशीलाबाई येतात आणि यांचे भांडणं सोडवतात आणि ओरडतात संग्रामवर, ए तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या पोराला हात लावायची, आवाज खाली कर आधी. संग्राम म्हणत असतो ओ तुम्ही माझ्या ओरडू नका. सुशीलाबाई म्हणतात ए माणूस आहे का कोण आहे रे तू, मी आहे ना तुझी दुश्मन, माझ्याशी तुझी दुश्मनी आहे ना, मग माझ्या पोरावर कशाला काढतो रे? आता हा डॉल्बी सांगतो की याने पिंकी वहिनीला धमकी दिली आहे, याने युवराज दादाला जीवे मारायची धमकी दिली आहे. आणि मग छबी म्हणते अरे काय झालंय डॉल्बी? डॉल्बी पुन्हा पुन्हा संग्रामला मारायचा प्रयत्न करत असतो आणि छबी विचारते काय झालंय? मग आता हा दाखवतो ती पांढरी साडी आणि ते पत्र सगळेजण वाचतात आणि संग्रामकडे बघायला लागतात रागाने. आता जवळपास सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आहे आणि सुशीलाबाईंनाही कळलंय की युवराजचा जीव संकटात आहे. इकडे युवराज पत्ता विचारत विचारत त्या प्लॉटवर चाललेला असतो. रिक्षावाला त्याला सांगतो की इकडे आहे म्हणून कुठे ती जागा, आणि इकडे ही पिंकी धनी धनी करून रिक्षेतूनच ओरडत असते आणि त्या युवराजला शोधत असते. आता छबी संग्रामला विचारत असते, काय रे संग्राम, खरं आहे का हे सगळं, तू पाठवलेस का हे सगळं? संग्राम म्हणतो, मी काही केलेलं नाहीये, मी काही पाठवलेलं नाहीये. आता डॉल्बी पुन्हा त्याला म्हणत असतो, दाखवू का तुला? आता संग्राम म्हणतो, मीच दाखवतो ना तुला. पुन्हा हे दोघं एकमेकांशी मारामाऱ्या करायला लागतात. सत्या त्यांचे भांडणं सोडवतो. छबी ओरडते आणि म्हणते, ए संग्राम, माझ्या युवराजवर नजर वर करून जरी बघितली ना तर मुस्काट फोडीन मी, आणि डॉल्बीला मारायचं थांबव आधी. सुरेखा म्हणते, बस करा, लई ऐकून घेतलं तुमचं. आणि काय ग, कारण नसताना तुझा भाऊ माझ्या पोराला मारतोय ते बरं चालतोय तुला? केलंय काय माझ्या संग्रामनं, उगाचच बोलताय त्याला. आता डॉल्बी म्हणतो, काय केलंय पहा, ही चिठ्ठी पहा, ही पांढरी साडी पहा, युवराज दादाला मारायची धमकी दिली आहे या तुमच्या संग्रामने. आता सुशीलाबाई म्हणतात, काय रे माझ्या सुनेला धमकी दिलीस का रे तू? माझ्या पोराच्या अंगाला हात जरी लावला ना तर तुझी खांडोळी खांडोळी करून टाकल मी इथल्या इथे, लक्षात ठेव. संग्राम म्हणत असतो, मी कोणालाही धमकी दिलेली नाहीये. अरे तुम्ही जो सगळेजण जरा डोकं शांत ठेवा, माझ्यावर चिडायची गरज नाहीये, तुमच्या साहेबांना विचारा. अरे करता करविता ते एवढं कर्ज जमवून ठेवलंय डोक्यावरती, ते लोक काय तुमची आरती करणार आहे का? ते लोक पिंकीला कसं सोडतील? आणि एक मिनिट, तुम्ही तुमच्या साहेबांनाच जाऊन विचारा, त्यांनीच हे सगळं कांड केलेलं असणार आहे 100%. सुशीलाबाई म्हणतात, तोंड आहे म्हणून काही बोलू नको, ते कशाला मारतील रे स्वतःच्याच पोराला. मग संग्राम मोठ्याने टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो, अरे वा, हे सगळं त्यांचा भूतकाळ सांगतो बरं का, म्हणून म्हणतोय मी, एकदा आधी तपासून पहा, तो माणूस आहे ना काय पण करू शकतो. सुशीलाबाई रागाने बघत असतात संग्रामकडे. आणि आता ही सुरेखा मनात विचार करते, संग्राम या सगळ्यात डबल गेम तर खेळत नसेल ना, म्हणजे हिला सुद्धा संग्रामवर डाऊट आलाय. आता पिंकी एका ठिकाणी थांबते, तिथे वस्ती असते. पिंकी सगळ्या लोकांना विचारपूस करते, युवराजचा फोटो दाखवते आणि म्हणते, यांना कुठे बघितलंय का तुम्ही? पण कुठेच तिला युवराजचा पत्ता मिळत नाही आणि मग ती पुन्हा त्याचा फोन ट्राय करायला लागते, पण फोनही लागत नाही. आता पिंकी रडायला लागते मोठ्याने. आता इकडे यांचे यांचेच भांडणं चालू आहे कचा कचा. ती सुरेखा म्हणत असते, काय ग तायडे, माझ्या पोरावर आरोप करते का? आता तेवढ्यात बापूसाहेब खाली येतात आणि म्हणतात, काय इथे ना नेहमी बोंबला बोंबली चालूच असते. संग्राम म्हणत असतो, विचारा विचारा, आले तुमचे साहेब. बापूसाहेब मस्त म्हणतात, खाली काही पण झालं ना तर आमच्याच नावाने बॉम्बा मारतात, करून गेला गाव आणि गजरा धोंडे पाटलांचं नाव असं झालंय. ती पिंकी आहे ना, तिच्या पायी समद होतंय, त्या फायली अडून ठेवलाय त्या पिंकीनं, म्हणून ते लोक लई खतरनाक आहेत आणि त्या लोकांनीच हे समद केलंय. आता या बापूसाहेबांना असं बोलताना काहीच वाटत नाहीये, स्वतःच्या पोराचा जीव धोक्यात आहे तरी हा माणूस मात्र शांत बसलाय. छबी म्हणते, हे शांत बसतील असं वाटतच नाही, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये बापूसाहेबांचाच हात असणार आहे नक्की. सुरेखा म्हणते, ओ सरकार, इथे जे काय चाललंय ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, उगाच माझ्या पोराला या सगळ्याच्या मध्ये आणू नका.
चल रे संग्राम. आता संग्राम त्या डॉल्बीला आणि सुशीलाबाईंना हुल देऊन चालला जातो तिथून. मग छबी बापूसाहेबांना धमकवते, बापूसाहेब या सगळ्यात जर तुम्ही असाल ना तर मी सोडणार नाही हा तुम्हाला. माझ्या भावाचं काही जीवाचं बरं वाईट झालं ना तर बघा तुम्ही आता. आता धनंजय नुसता बापूसाहेबांकडे बघायला लागतो. सुशीलाबाई म्हणतात, ए पोरांनो, अरे बसू बसू नका इथे, जा लवकर, माझा युवराज कुठे आहे त्याला शोधा आधी जाऊन. आणि युवराज मात्र प्लॉटच्या शोधामध्ये खूप एका निर्मनुष्य ठिकाणी जाऊन पोहोचतो आणि तिथे रस्त्याचं काम सुरू असतं. म्हणजे जो मेन रस्ता आहे ना तो मुद्दाम बंद करण्यात आला आहे, तिथे डेड एंड असं लिहिलंय. आणि मग युवराज पुढे चालला जातो दुसऱ्या वेगळ्याच रस्त्याने आणि तिथे काही माणसं अशी उभी आहेत, एक म्हणजे अशी फळी घेऊन खिळ्याची. आता ही पिंकी जोरजोरात रिक्षातून ओरडत असते, धनी धनी करून. आणि युवराजची गाडी बरोबर पंक्चर होते आणि तो जोरात खाली पडतो. आणि मग काही माणसं तिथे येतात युवराज मेलाय की नाही याची खात्री करून घ्यायला. आणि ते लोक युवराजच्या नाकाला हात लावून बघतात आणि तो माणूस म्हणतो, अरे अजून तर नुसता बेशुद्ध पडलाय हा. पण युवराज मात्र शुद्धीवरच असतो. युवराज त्या माणसाचा पाय धरतो आणि त्याला खाली पाडतो. आणि इथे थोड्या वेळ त्यांनी मारामारी दाखवली आहे. हे सगळे प्रसंगच त्यांनी आज दाखवले प्रेक्षकांनो, त्यामुळे खूप वेळ त्यांनी हा थरार दाखवलाय. तर एक माणूस युवराजच्या डोक्यावर मारतो अजून जोरात, त्यामुळे युवराज खाली कोसळतो. सुरेखा संग्रामला विचारत असते, संग्राम तुझा हात नाहीये ना या सगळ्यात? संग्राम म्हणतो, तुला मूर्ख वाटलो का गं आई, मी कशाला करू हे सगळं? आता ही सुरेखा म्हणते, अरे बाबा तसं नाहीये, पण तुझा त्या युवराजवर खूप राग आहे ना म्हणून मला डाऊट आला. संग्राम म्हणतो, अगं बाई I, मी काही केलेलं नाहीये हे सगळं. सुरेखा म्हणते, मग तू म्हणतोय तसं हे काम कदाचित सरकारनेच केलेलं असणार आहे. पिंकीनं त्या फायलांवर सह्या कराव्या म्हणून सरकारांनाच तिच्यावर दबाव आणला असेलच. म्हणजे सरकारने बरोबर विचार केलाय, म्हणजे युवराजचा जीव धोक्यात आला तर पिंकी त्या कागदांवर सह्या करेलच हे सरकारला बरोबर माहिती आहे. पण आता संग्राम म्हणतो, अरे पण युवराजच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पिंकीचा बाप पण सही करणार नाही, मग काय फायदा हे सगळं करायचा? मग आता सुरेखा म्हणते, अरे संग्राम, सरकार आहे ते सरकार, कोणाची नस कुठे दाबायची ना ते सरकारांना बरोबर कळतं.
स्वतः.
कामासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. पण अरे संग्राम, सरकारांनी ठरवल्याप्रमाणे पिंकीनी जर त्या कागदावर सह्या केल्या तर हा प्लॅन आपल्या अंगाशी येणार आहे, मग काय फायदा? युती होणार आहे का आपली आणि सरकारची? मग संग्राम म्हणतो, हो गं आई, आता नाही होणार. मग सुरेखा म्हणते, अरे मग नुसता बडबड काय करतोयस तू, आपल्याला गाफील नाही राहता येणार. अरे सरकारांनी जर परस्पर काम करून घेतलं त्या उद्योजकांकडनं तर त्यांचं काम होऊनच जाईल ना, मग आपल्या हाती काय लागल? सरकारांचा तर सुंठे वाचून खोकला जाईल. संग्राम म्हणतो, अगं आई, मग आता अशा सिच्युएशनमध्ये मी काय करायला पाहिजे? सुरेखा म्हणते, ते बी मी तुला सांगू का काय करायचंय ते? संग्राम म्हणतो, अगं आई, ते मला माहिती आहे त्या उद्योजकांकडे जाऊन काय बोलायचंय आणि काय नाही. अगं मी सुद्धा शेवटी गजराज धोंडे पाटलांचाच पोरगा आहे ना, त्यांचंच रक्त माझ्या अंगात सळसळतंय, नाही कळू दे ना त्यांना पण की मी सुद्धा त्यांचाच पोरगा आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, त्यांना किती डाव खेळू दे तरी पण सरकार आपल्याचकडे येतील हे लक्षात ठेव. आता असं म्हणून हा संग्राम निघून गेलाय. सुरेखा आता विचार करत असते मनामध्ये, सरकार अहो तुम्हाला ना माहिती नाहीये, तुमच्यासोबत राहून मला पण राजकारण चांगलंच खेळता येतंय, कारण शेवटी तुम्हाला आमच्याच सोबत युतीत बसायचंय, लक्षात ठेवा सरकार. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय या युवराजला खाली फेकून देण्याचा प्रयत्न केलाय आणि पिंकी त्याचा जीव वाचवते तिथे जाऊन, पण युवराजचा आणि पिंकीचा हात निसटतोय असं त्यांनी दाखवलं.
तर
कसा वाटला आपला रिव्ह्यू मला कळवा आणि प्लीज उद्याचा रिव्ह्यू स्किप करू नका आणि आजचा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की कळवा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.